एक नंबर.
आणि याची
आणि तुम्हाला गोल्डन कलर हवा असेल तर
गोल्डन पाहिजे, गोल्डन स्टेनलेस स्टील पे बना हुआ रहता है, डेली यूज भी कर सकते हो.
काय आहे?
120 पासून चालू आहे. हे बघा,
सुंदर. एका बॉक्समध्ये तुम्ही एक पॅटर्न, तर तुम्हाला अजून भरपूर डिझाईन याचा असेल तर हेवी पण आहे.
ये डबल साइड है, डायमंड मध्ये, एडी डायमंड्स मध्ये. ये स्टेनलेस स्टील पे बना हुआ है और डेली यूज एडजस्टेबल साइज
तर साईजचा काही प्रॉब्लेम नाही. या ज्या अँटी टॅनिश जी पॉलिश डिझाईन्स आहेत, पॉलिश बघा एकदम सुंदर.
भगवती इमिटेशन ज्वेलरी, रविवार पेठ, पुणे यांचं लोकेशन आहे रविवार पेठेतील रांका ज्वेलर्सच्या मागच्या बाजूला रोड लगत किंवा गुलाबचंद चतरंजी ज्वेलर्सच्या शेजारी. यांच्या इथं तुम्हाला इमिटेशन ज्वेलरी सोबतच कॉस्मॅटिकची व्हरायटी शॉपसाठी खरेदी करता येणार आहे. चला तर अँटी टॅनिश ज्वेलरीमध्ये काय काय व्हरायटी आहे झटपट बघूया.
इस टाइप की.
वाव.
इसके साथ में इयरिंग्स आएंगे ऐसे.
यामध्ये काय सुरुवात असणार सर?
ये 300 से 400 पासून चालू आहे.
ओके.
वेगवेगळी रेंज आहे. अमेरिकन डायमंड मध्ये बनवलेलं आहे.
हां,
याच्यामध्ये कलर भेटणार आहे, लाईट ग्रीन, पिंक, असं 5-6 कलर असतं.
सुंदर. ओके.
हे पॅटर्न मध्ये अजून डिझाईन आहे. मागे गोंडा लावायचे आहे, हुकवाले गोंडे दिलेले आहे.
अच्छा, ओके. गोंडा वगैरे त्यातच दिलेला आहे. सुंदर, वा,
हे इंडियन ज्वेलरी आपल्याकडे.
खूप छान,
त्यानंतर असं माळ पाहिजे तर माळ पण आहे. हे प्रीमियम क्वालिटीमध्ये आणि हाय गोल्ड पॉलिश आहे.
सुंदर पॅटर्न, सुंदर.
फॅन्सी माळ पाहिजे, झुमकी पॅटर्न मध्ये पाहिजे तर झुमकी पॅटर्न मध्ये पण आहे. हे बघा, हे झुमकी पॅटर्न मध्ये
वाव, एक नंबर.
आणि याची सेम इयरिंग्स पण आहे. असं
सुंदर सुंदर. याच्यामध्ये असे कलर मिक्स मध्ये येतील बॉक्समध्ये.
कलर मिक्स मध्ये येणार आहे. मल्टी कलर पण आहे, रुबी पण आहे, ग्रीन पण आहे. आणि राईस पर्ल मध्ये नेकलेस पाहिजे होता विक्टोरियामध्ये. हे विक्टोरियन नेकलेस आहे राईस पर्ल.
वाव वाव,
याच्यासोबत पण इयरिंग्स आहे, असंच मॅचिंग इयरिंग्स येणार आहे.
सुंदर, खूप छान व्हरायटी,
आता एक नवीन पॅटर्न निघालंय डायमंड मध्ये. हे बघा, मल्टी कलर मध्ये मोराची डिझाईन्स आहे याच्यामध्ये.
सुंदर, मस्त. याला इयरिंग्स पण येणार का?
इयरिंग्स विथ इयरिंग्स आहे, सगळे आयटम विथ इयरिंग्स आहे.
ओके.
मॅचिंग इयरिंग्स येणार आहे. हे बघा नेकलेस.
हे साऊथ सारखं वाटतंय थोडंसं.
हे नवीन निघाले मेहंदी पॉलिश मध्ये.
ओके, सुंदर.
हे टाईप मध्ये हायड्रो क्रिस्टल टाकलेलं आहे आणि लक्ष्मी पेंडेंट आहे विथ इयरिंग्स.
यावर खूप सुरेख आहे, खूप सुरेख आहे.
ब्रायडल
पूर्ण ब्रायडल सेट आहे. यामध्ये 3 पीस सेट आहे, शॉर्ट, लॉंग आणि इयरिंग.
हे मल्टी कलर आहे, त्यामध्ये रुबी कलर पण आहे.
आणि तुम्हाला गोल्डन कलर हवा असेल तर गोल्डन पण आहे बघा.
गोल्डन पाहिजे, गोल्डन पण आहे, गोल्डन
हा खाली रुबी आहे तर याला गोल्डन आहे.
विथ मांग टीका है.
ओके, म्हणजे 4 पीसचा सेट आहे हा. तर अशी पूर्ण व्हरायटी तुम्हाला आपल्या ट्रेडिशनल लुकमध्ये हवी असेल तर ती अवेलेबल आहे, अगदी माळेपासून ते हेवी ब्रायडल सेटपर्यंत.
वैरायटी तो ये नेकलेस का भी है. ये आप अपने शोरूम में अच्छी शॉप में सेल कर सकते हो अच्छे मार्जिन के ऊपर.
यामध्ये काय,
इसमें 6 कलर्स है,
या एका बॉक्समध्ये 6.
6 कलर है.
आपल्याला कमीत कमी किती अख्खा बॉक्स घ्यावा लागेल का 3-3 व्हरायटी एका?
नाही, असं मिक्स मध्ये घेऊ शकते, पण व्हरायटी घ्यावं लागते. होलसेल साठी आहे, रिटेल साठी नाही. सिंगल पीस वगैरे नाही भेटत.
ओके,
दुकानदारासाठी फक्त हे रील आहे.
अच्छा. आणि यामध्ये स्टार्टिंग कशी असणार आणि हे जे काम आहे काय आहे?
120 पासून चालू आहे, 300 350 पर्यंत लास्ट आहे.
ओके. ओ, यामध्ये डिझाईन्स खूप सुरेख सुरेख आहेत. आता हा जो सरांनी दाखवला त्यामध्ये असा मल्टीवाला पण येतो, थोडं हेवी हवं असेल तर हेवी पण आहे. डिझाईन्स खूप सुरेख आहेत हे बघा. तर मार्केटमध्ये हे घ्यायला गेलं तर सर काय प्राइस विक्री करू शकतो?
हे 550 रुपयाला विक्री करू शकते. येस, डायमंड मध्ये, एडी डायमंड्स मध्ये.
वाव, क्वालिटी एकदम बेस्ट आहे, मस्त डिझाईन्स आहेत. आणि तुम्हाला मोतीमधलं काही हवं असेल तर मोतीमध्ये पण चोकर आहे, मस्त आहे. फिनिशिंग खूप सुरेख आहे याच्यामध्ये. आणि सगळी डिझाईन आहे आता आपण ज्या कव्हर केल्या सगळ्या आता लग्न सराईच्या हिशोबाने नवीन ट्रेंडिंग व्हरायटीमध्ये आलेल्या आहेत. अजून डिझाईन्स तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला भरपूर बघायला मिळतील. तर जास्तीत जास्त मार्जिन मधला माल तुम्हाला जर खरेदी करायचा असेल तर यायचं आहे भगवती इमिटेशन ज्वेलरी, रविवार पेठ, पुणे येथे.
अगर आप एंटी टर्निश ज्वेलरी देख रहे हो और अगर उसके लिए मुंबई जा रहे हो तो आपको पुणे के अंदर भगवती इमिटेशन में आपको एंटी टर्निश ज्वेलरी मिल जाएगी. इस टाइप के कड़े हैं, ये आप देख सकते हो. ये स्टेनलेस स्टील पे बना हुआ है और डेली यूज भी कर सकते हो, खराब नहीं होता, पॉलिश वगैरह नहीं जाता.
म्हणजे याचं पॉलिश जात नाही. ओके,
स्टेनलेस स्टील कड़े, इसमें आपको हजार तरह की डिजाइन मिल जाएगी फैंसी.
वाव, मस्त,
इस टाइप की, इस टाइप के चैनल के कड़े मिल जाएंगे आपको.
सुंदर. ह्याला कसं वेअर करायचंय?
ये ओपनेबल कड़ा है,
अच्छा, म्हणजे त्या साईजचा काही प्रॉब्लेम नाही.
एडजस्टेबल, साइज से प्रॉब्लम नहीं. दुसरे पण वेगळे वेगळे ते आहे, लॉकिंग सिस्टम आहे.
ओके, यामध्ये आपल्याकडे किती डिझाईन्स आहेत सर?
याच्यामध्ये 200 डिझाईन्स आहे.
200 डिझाईन्स आहेत.
येस, मी फक्त सॅम्पल दाखवतो व्हिडिओमध्ये, हे बघू शकता तुम्ही.
आणि यामध्ये स्टार्टिंग प्राइस कशी येते सर?
ये 120, 150 पासून चालू आहे, 300, 350 पर्यंत व्हरायटी माझ्याकडे.
अच्छा, आणि विक्री कितीपर्यंत केली जाते याची मार्केटमध्ये रिटेलला?
ही मार्केटमध्ये 150 आयटम 200, 250 रुपयाला जाते कमीत कमी आणि तुमचे शोरूम आहे अगर हेवी ते 350, 400 रुपयाला पण जाते.
अच्छा, ओके. तुम्ही याची या ज्या अँटी टॅनिश जी पॉलिशिंग आहे याला तुम्ही गॅरंटी देऊन विक्री करू शकता. यामध्ये डिझाईन्स म्हणत असाल तर आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आहेत. पॉलिश बघा एकदम सुंदर सुंदर आहे. यामध्ये सर फक्त गोल्डन पॉलिश येतं का अजून दुसरे पण येतात?
नाही, अँटी टर्निश मध्ये गोल्डनच भेटणार आहे.
ओके ओके. डिझाईन्स बघा एकदम सुरेख आहे, म्हणजे विक्रीसाठी एकदम सुरेख पॅटर्न आहे. 120 पासून स्टार्टिंग.
याच्यामध्ये कोणाला प्लेन पाहिजे, प्लेन पण आहे, असं सिम्पल सिम्पल वर्कमध्ये आणि स्टोन वर्कमध्ये पाहिजे तर स्टोन वर्कचे पण आयटम आहे.
ओके ओके. म्हणजे हेवीमध्ये थोडंसं रेंज दोन्हीची वेगवेगळी असणार.
येस, वेगळे वेगळे रेंज आहे. 120, 150 पासून चालू आहे. 300 वाले पण आहे, 250 वाली पण आहे, 200 वाली पण आहे.
ओके
असं वेगळे वेगळे रेंज आहे, डिझाईन अनुसार रेट आहे.
ओके
त्या दुकानवर व्हिजिट केले, यात व्हिडिओ कॉलमध्ये माल बघितले, व्हिडिओ कॉलमध्ये पण माल काढू शकते.
ओके.
कुरिअर सेवा पण आहे आणि ट्रान्सपोर्ट सेवा पण आहे.
फक्त होलसेलरसाठी हा video, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
Wholesale, only wholesaler. Yes, anti tarnish earring चाहते हो सेल करने के लिए और आप कहीं और जगह पे जा रहे हो तो आप पुणे के अंदर आ जाओ भगवती इमिटेशन में, आपको एक से एक वैरायटी मिल जाएगी एंटी टर्निश में. ये आप देख सकते हैं, स्टेनलेस स्टील की आइटम्स है. ये इयरिंग्स लॉन्ग इयरिंग्स है.
वा,
इसमें टॉप्स चाहिए तो टॉप्स भी मिल जाएंगे अपने पास. इसमें वैरायटी डिजाइन मिल जाएगी बहुत सारी और डेली यूज भी कर सकते हो, पानी के अंदर भी यूज कर सकते हो इस चीज को.
ओके.
इसमें 200-300 वैरायटी है मेरे पास.
वा, यामध्ये स्टार्टिंग प्राइस कशी येते?
120 रुपीज पासून चालू आहे, 200, 250 पर्यंत व्हरायटी आहे, डिझाईन अनुसार व्हरायटी आहे.
ओके ओके. वाव, खड्यांमध्ये हवा असेल तर खड्यामध्ये पण आहे.
आणि हे बॉक्स पॅकिंग आयटम आहे.
वाव, म्हणजे विक्री करताना पण इझी जाणार आहे आपल्याला. यामध्ये थोडंसं आपण
कलर रेंज
वा मस्त थोडं थोडं डिझाईन, हेवी डिझाईनकडे पण जाऊया. हे थोडं हा जो पॅटर्न आहे हा थोडा कॉलेजच्या लोकांसाठी वगैरे असा येतो आहे.
असं काय नाही, वेस्टर्न आउटफिट वर घालू शकतं ते.
मस्त व्हरायटी आहे. आपल्याकडे डिझाईन्स किती अवेलेबल आहेत सर यामध्ये?
500 डिझाईन्स आहे. हे बघा, मी सॅम्पल दाखवतो व्हिडिओमध्ये.
सुंदर, हे बघ, सुंदर सुंदर, मस्त. एका बॉक्समध्ये तुम्ही एक पॅटर्न घेतला तर त्यामध्ये जवळ ओके.
सहा कलर्स आहे
आणि क्रिस्टलची क्वालिटी वगैरे एकदम बेस्ट असणार आहे, पॉलिशची गॅरंटी असणार आहे.
त्याच्यावर, सिल्वर, गोल्डन, लॉंग, शॉर्ट,
सुंदर.
बटरफ्लाई.
आपल्याकडे इथं आल्यानंतर तुम्हाला अजून भरपूर डिझाईन्स बघायला मिळणार.
हे शोरूमामध्ये जे चांगला एरिया आहे, ते वेस्टर्न आउटफिट यूज करतात ज्या एरियामध्ये जास्त, ते लोकांसाठी चांगलं आहे क्वालिटी. आणि शॉपवर पण डबल मार्जिन करून विक्री करू शकते तुम्ही, डबल मार्जिन करून विक्री करू शकता.
इन्व्हेस्टमेंट कमी.
यामध्ये सिल्वर लॉंग साईज,
वाव, डिझाईन सगळ्या युनिक आहेत सर यामध्ये आहेत त्या.
हे बघा, सिंपल डेलिकेट पाहिजे, सिंपल डेलिकेट पण आहे.
वाव वाव, मस्त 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 मस्त, छान.
हे डबल साइड आहे, फक्त टॉप्स यूज करायचे, टॉप्स पण यूज करू शकता आणि लॉंग करायचे लॉंग पण करू शकता.
याचा
मागे दिलेलं बटन वेगळं वेगळं.
ओके, अच्छा, म्हणजे तुम्हाला मागं हे लटकन नको असेल तर तो काढून ठेवू शकता तुम्ही.
आणि बटरफ्लाय मध्ये क्रिस्टल पाहिजे, हायड्रो क्रिस्टल वाले आयटम, सुई धागा म्हणते तर वेस्टर्न आउटफिट वर घालू शकतो ते आयटम आहे.
वाव, खूप सुरेख, सुंदर, खूप छान छान पॅटर्न आहेत.
हे रील फक्त दुकानदारासाठी आहे, रिटेलसाठी नाही आहे. शॉपकीपर दुकानवर येऊ शकते आणि क्वांटिटी घेऊन जाऊ शकतात.
ऑनलाईन खरेदीसाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. फक्त होलसेलसाठी हा व्हिडिओ आहे.
हमने इयरिंग्स देखे, नेकलेस देखे, अभी देखेंगे मंगलसूत्र एंटी टर्निश के अंदर. ये देखिए
वाव
एंटी टर्निश मंगलसूत्र जो 75 रुपीज से स्टार्टिंग रेंज है अपने पास. इसमें गोल्डन, सिल्वर इस टाइप की वैरायटी मिल जाएगी और डेली यूज की आयटम है ये.
वाव, जो काम खूप छान आहे, म्हणजे याची पॉलिशची गॅरंटी इथेही राहते.
6-6 महिने यूज करू शकता, डेली यूज पण केलं तरी पण चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही येणार आहे. हे बघा डिझाईन्स.
एक नंबर डिझाईन्स आहेत. तुम्हाला लहान मोठी जशी हवी त्या पद्धतीने तुम्ही डिझाईन खरेदी करू शकता. यामध्ये डिझाईन्स भरपूर आहे, फक्त क्वांटिटी घेणं गरजेचं आहे. हे जे रेट आहेत हे फक्त होलसेलरसाठी आहेत, रिटेलरसाठी नाही आहेत. यामध्ये तुम्हाला गरमगार पाण्यात डेली यूजला वापरलं तरी सुद्धा या मंगळसूत्रांना काही होत नाही. स्टार्टिंग 65 असणार आहे, पुढे वाढत जाणार आहे. जसे व्हरायटी घेणार तसे रेट असणार आहे. डिझाईन्स अनलिमिटेड आहेत. थोडंसं हेवी हवं असेल तर हेवीमध्ये पण व्हरायटी आहे बघा. आणि ऑफिस यूजला वगैरे सध्या खूप ट्रेंडिंग व्हरायटी आहे. हे बघा, एकदम नाजूक मध्ये मस्त व्हरायटी, दणकट मजबूत आणि दिसायला नाजूक व्हरायटी.